नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या अरिहंत अनायका हे जे प्रोजेक्ट आहे घोट कॅम्प आणि घोटगाव या दोघांच्या मध्ये हा जो प्रोजेक्ट आहे तिथे आलो आहोत आणि तिथल्या ह्या सगळ्या नागरिकांनी लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. त्यांचं म्हणणं आम्ही यावेळी मतदान करणार नाही. मतदान न करण्याचं मी त्यांना कारण विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की या ठिकाणी प्रचंड पाण्याची टंचाई आहे. 2019 पासून इथे जवळजवळ लोक राहायला आले असं आणि प्रचंड पाण्याचा खर्च या ठिकाणी आम्हाला करावा लागतो. मग एकतर ती जबाबदारी नक्की कुणाची आहे, म्हणजे इथे ज्यांनी बांधकाम केलं जो बिल्डर आहे त्याची जबाबदारी आहे, पनवेल महानगरपालिका या ठिकाणी अस्तित्व आहे त्यांची जबाबदारी आहे किंवा अन्य कुणाची आहे. मी या संदर्भात जवळपास सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला मी पनवेल महानगरपालिकेचे जे पाणी विभागाचे लोक आहेत त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की खरे म्हणजे या संदर्भात पाण्याची खूप शॉर्टेज आहे आणि त्यासाठी आम्ही ह्या लोकांना सजेस्ट केलं की MIDCकडनं पाणी तुम्ही घ्या, परंतु MIDCमध्ये सध्या पाण्याची प्रचंड टंचाई आहे. त्याच्यानंतर मी या ठिकाणी टाउन प्लॅनिंग विभागाशी बोललो तर त्यांनी असं सांगितलं की जर हा प्रोजेक्ट जर पनवेल महानगरपालिका होण्यापूर्वी जर अस्तित्वात आला असेल तर त्याची जबाबदारी ही आमची नाही तर ती कलेक्टरकडनं असेल. नक्की काय प्रकार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचे. परंतु हे लाईव्ह करण्याचं कारण काय, इथे अनेक या ठिकाणी एम्प्लॉईज आहेत आणि मी त्यांना विचारतो की या संदर्भात बोलायचं कोणाचं, कारण पाण्याची जबाबदारी सुरुवातीला या व्यावसायिकांनी, या बांधकाम व्यावसायिकांनी या लोकांना पाणी कसं मिळणार याविषयी सांगितलं तर असेल ना. आणि आता नवीन सुद्धा प्रोजेक्ट या ठिकाणी बनतो तर त्यांना कसं पाणी देतील तेही ते सांगतील ना. तर या संदर्भात आपल्याला अगोदर त्यांची बाजू जाणून घ्यायची आहे, पण ते कोण उत्तर देत नव्हते हे देखील सांगतो आपण. तर बघूया आपण या कोण आहे का या ठिकाणी. बघा ही सगळी मंडळी आहे, आपण त्यांना विचारूया एक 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 माणसाला. या या, हॅलो, जरा प्लीज बोला ना. आता ही सगळी मंडळी पुढे खुर्च्या टाकून बसलेली होती, परंतु आता कोणी सांगायला तयार नाही. रिस्पॉन्सिबल कोण आहे? एक मिनट, एक्सक्यूज मी, आपका नाम क्या?
नलिनी सर.
अभी इधर पानी की बहुत दिक्कत है. इन लोगों का कहना है कि बिल्डर लोगों ने हमें एश्योरेंस दिया था कि पानी वगैरह मिलेगा, तो अभी क्या अड़चन है ये कौन बताएगा?
सर ये ऑफिस में, हेड ऑफिस में जाएंगे तो वहाँ से.
अभी तो कोई बोला था कि राकेश सर है वो बताएंगे.
सर वो छुट्टी पे है आज.
आज छुट्टी पे, हाँ बाहर तो बताया कि है अंदर है.
नहीं चले गए सर, कुछ घर में इमरजेंसी था तो चले गए वो.
तो अभी तो कोई नहीं फिर बताने वाला, मैं तो आया तो कोई नहीं है. बस
आज तो छुट्टी का दिन है ना सर, ये सब इंटर्नशिप वाले हैं.
इंटर्नशिप है तो पूछते ना क्या क्या कस्टमर कस्टमर ना, कस्टमर
60 लाख रुपये जे गेले ना त्याचा उद्देश उल्लेख करा.
ठीक आहे, आपण बरं कोणाला तरी विचारू ना, कोण कोणतरी माहिती द्या इथे कसं का पाणी. स्टाफवाले, हे स्टाफवाले आहेत का सगळे? बरं बघा ना प्लीज, माहिती तर द्या. अहो कोणाशी बोलायचं हे तर तरी माहिती द्या कमीत कमी. एकही बोलायला तयार नाही. तुम्ही स्टाफवाले आहेत का?
आपण स्टाफ आहेत का? बरं, इथे ह्या लोकांना आहे ना पाण्याची टंचाई आहे, तर हे आता पाण्याची टंचाई नक्की जेव्हा ह्या लोकांना फ्लॅट देण्यात आले होते तर त्यांना पाणी कोण देणार आहे का कोणी सांगितलं होतं?
मैं नया हूँ.
अरे तिथे तिथे पण जे होती लोक ते मैं नया हूँ. इथं कोण? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पाण्याची टंचाई संदर्भात हा सगळा माहिती घेतो आपण. कोणच सांगायला तयार नाही ते पाणी. अरे कोण आपका नाम क्या? हा
कस्टमरला विचार बसलेलं टेबल.
सांगता पाण्याची टंचाई कोण आहे का इथे कोण?
हाँ सर जी, मैं हूँ, मैं आपको जवाब देता हूँ। आप आइए, बाहर आइए।
ओके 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 ओके.
हाँ, तो बाहर, हाँ, मैं हूँ।
मग राकेश नाव कोणाचं आहे?
राकेश मैं हूँ।
हाँ, तो फिर आपको क्यों नहीं है, ऐसा क्यों बोला गया?
इधर बाहर बाहर बात करो, आइए, सोसाइटी में बात करेंगे ना अपन।
हाँ, बाहर हो.
सोसाइटी ऑफिस है यहाँ पे, सोसाइटी ऑफिस में बात करेंगे ना, मैं अभी आया इधर से।
आप थे ना फिर इधर? ओके ओके, चलो ठीक.
हाँ जी सर, जो भी सोसाइटी ऑफिस में बात करो, बैठेंगे, जो भी है बात करेंगे।
ठीक है, ठीक है, ठीक है,
नहीं नहीं नहीं, सोसाइटी ऑफिस हमारा ना, अब सोसाइटी ऑफिस बना इतना बड़ा, इतना बैठे ना।
चला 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 चला, ठीक है.
मैं कल हमारे प्रोजेक्ट मैनेजर उनको भी बुला लेता हूँ।
नहीं, अच्छी बात है ना, सबको क्लिअर होना चाहिए ना.
हाँ।
चला बघा, हे सगळं आहे ना, म्हणजे आता आपल्याला पाण्याची टंचाई हे तर सांगायचं आहे, परंतु याच्या मागची जी हिस्ट्री आहे ती आहे की बाबा लोकसभेच्या निवडणुका येतात आणि ऐन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एकीकडे लोकशाहीचा उत्सव चालू आहे असं म्हणतो आणि अशा वेळेला जर पाणी टंचाईच्या संदर्भात जर ते बहिष्कार टाकत असतील तर चुकीचा मेसेज या ठिकाणी जाणार आहे आणि म्हणून हे सगळं क्लिअर केलं पाहिजे नक्की. बरं, मी काय म्हणतो, आपण थोडं बाहेरच राहूया ना, काय माहिती उजेड चांगला आहे. इथे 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 राहा, इथे राहा प्लीज, इथे राहा. ओपन ओपन ओपन
ओपन मध्ये या.
अगोदर यांच्या अडचणी घ्या, आपण लक्षात घेऊया. या प्लीज या या
चेयरमैन को बुलाओ, आप सेक्रेटरी को बुलाओ, चेयरमैन आपके जो है।
या, या बोला. बरं बघा, ही सगळी
60 लाख रुपये आतापर्यंत खर्च झाला.
बरं, नाव काय तुमचं?
माझं नाव विकास वैरागर.
तुमचं नाव काय? ओके,
मी 3 ते 4 वर्षापासून इथे राहतो, पण तो डे 1 पासून पाण्यासाठी आम्ही अक्षरशः एक एक थेंबासाठी आम्ही तरसतोय.
हां,
पिण्याचं पाणी नाही, वापरण्यासाठी नाही, कुठल्याही प्रकारचा आम्हाला सपोर्ट होत नाही. आम्ही PMCला लेटर दिलं, सर्व ठिकाणी आम्ही प्रयत्न करून थांबलो, परंतु आम्हाला पिण्याचं पाणी मिळालं तर नाहीच नाही, पण बाकीच्या गोष्टीसाठी आमचा स्ट्रगल आहे. आम्ही याच गोष्टीसाठी निवडणूक आयोगाकडे पण गेलो मावळला आणि त्यांना आम्ही रितसर लेटर दिलं की आम्ही निवडणुकीवर बहिष्कार करतोय, कारण आम्हाला कुठल्याही प्रकारचं पाण्यासाठी सोल्युशन मिळत नाही.
ओके.
या ठिकाणी पाण्याची पाईपलाईनचीच व्यवस्था नाही आहे. म्हणजे सुरुवातीपासून ABCDZ पर्यंत जायचं आहे आणि आता जर ही परिस्थिती असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये खरोखर पाणीची टंचाई अतिरिक्त अशी भासणार आहे.
बरं बघा, आपण आहे ना हे म्हणजे यांच्याशी चर्चा करून मी सुरुवातीला परत एकदा सांगतो की PMCची कॉन्टॅक्ट केला. PMCने सांगितलं की पाण्याची खरोखर प्रचंड टंचाई आणि यांना पाणी घेण्यासाठी आम्ही त्यांना काय सांगितलं की तुम्ही MIDCकडनं पाणी घेऊ, आपण त्यासाठी पाहिजे ती मदत करू. त्याच्यानंतर मी आता महानगरपालिकेच्या म्हणजे सिटी इंजिनियर त्या विभागाशी बोललो तर त्यांनी सांगितलं की कदाचित हा जर 2019ला ही लोकं जर इथं राहायला आले असतील तर त्यांनी ही सगळी जी परवानगी आहे ना ती कलेक्टरकडनं घेतलेली असावी, त्याच्यामुळे आमचा त्याच्यामध्ये रोल नाही. आता म्हणजे इथे आपण आतमध्ये का गेलो माहिती आहे का? खरं म्हणजे तिथे जाण्याची काय आमची इच्छा नव्हती, परंतु या लोकांनी आग्रह केला की आपण सेल्समध्ये जाऊ, तिथे आम्ही विचारू, कारण आता सुद्धा अजून तिथे प्रोजेक्ट चालू आहे आणि ते प्रोजेक्ट जर चालू आहे म्हणजे तिथे ग्राहक येतात, मग ग्राहकांना जे सांगतात की कशा रीतीनं पाणी मिळेल तेच उत्तर आमच्यासाठी आहे ना. म्हणजे ग्राहकांना जर ते पाणी देणार असतील नवीन ग्राहकांना, तर जुन्या ग्राहकांना तिथे पाणी नाही त्याचं काय, तर त्या संदर्भात आपण बोलण्याचा प्रयत्न केला. राकेश सर इथे आहेत, म्हणजे आपण तिथे सेल्स विभागाचे. हां, काय नाव तुमचं?
सुरू है, मैं वो तो पूरे प्रोजेक्ट अपने चेयरमैन सेक्रेटरी सब उनके सामने पानी का बात चालू है, उनका मीटिंग चालू है, सब कुछ चालू है.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. देखिए, कशासाठी आलो आपण इथे माहिती आहे का? इथे का आम्हालाही यायची हौस नाही, फक्त या लोकांचं म्हणणं की आम्ही आता निवडणुकीवर बहिष्कार टाकणार. आता हे लोकसभेच्या निवडणुका आहेत मावळमध्ये आणि हे सगळे बिचारे सुशिक्षित मंडळी आहेत. काय ग्रामीण भागातला मतदार आहे ना तो असा असतो, त्याला कुठलीही नाही बिचाऱ्याला जरी म्हणजे त्याला प्रचंड अडचणी असतात आणि तर तो मतदानावर बहिष्काराच्या भानगडीत नसतो. ही सुशिक्षित मंडळी बिचारी आहेत, ती विचारवंत असतात आणि त्यांना या सगळ्या गोष्टीची कुठे वाटले की आपली फसवणूक होते का किंवा आपल्याला हा त्रास का होतो, मग ते अशा पद्धतीचा निर्णय घेतात. परंतु त्याच्या मागे नक्की बांधकाम व्यावसायिकांनी त्यांना काय आश्वासन दिलं होतं ते आपल्याला पाहिजे. साहेब एक मिनिट, एक मिनिट. तुमचं नाव काय साहेब आपलं?
माझं विनोद सुर्वे.
बरं, इथे काय म्हणून पाहता आपण?
मी पोझिशन म्हणून पाहतोय अनायका 234.
बरं बघा, रेप्युटेशन असते, अरिहंत म्हणजे खूप नावाजलेलं नाव आहे आणि अशा वेळेला ही लोकं पाण्यासाठी उद्रेक करतात. एकतर ही जबाबदारी तुमची आहे की बाकीची ज्या ज्या अथॉरिटीच्या अंडर आपण येतो, म्हणजे PMC असेल किंवा आता जर तुम्ही कलेक्टरकडनं घेतली होती परवानगी तेव्हा काय सांगितलं होतं नेमका याच्याविषयी काय म्हणजे उपाययोजना काय होती का?
हे सगळी मीटिंग झालेली आहे. आमचे जे सेक्रेटरी, आम्ही जे चेअरमॅन आहेत त्यांना सगळं माहिती आहे, त्यांना सगळी मीटिंग झालेली आहे सरांची आमच्या.
तुम्ही सांगा ना काय झालं होतं,
ते मी नव्हतो मीटिंग, त्यांना विचारून घे, सगळं सांगितलं झालेलं आहे बोलणं.
काय झालेलं बोलणं?
इथे त्या
पण तुम्ही इथे मान्य करता का इथे प्रचंड पाण्याची टंचाई आहे सध्या?
पाणी सगळ्या पुऱ्या महाराष्ट्रात पाणी नाही साहेब.
ठीक आहे, इकडे
थांबा थांबा, मी भारतीय नागरिक आहे, मी रिटायर आहे, 40 वर्ष नोकरी करून रिटायर झालेलो आहे.
ओके,
माझा रिटायरमेंटचा पैसा घातलेला आहे. या अरिहंत अनायका बिल्डरने आमची प्रचंड फसवणूक केलेली आहे.
अरे ठीक आहे, ठीक आहे. नाही तुम्ही घेता अगोदर.
ऐका, आमची बेसिक गरज भारतीय नागरिकाची, आम्ही ह्या अरिहंत अनायकामध्ये आमची बेसिक गरज आहे पाणी. पाणी हे जीवन आहे आणि हे जर पाणी आम्हाला देणार नसेल, मी अरिहंत अनायकाचे माझे जे बंधू सगळे इथे उभे झाले बिल्डर, हा सुर्वे बिल्डरचा मारतो.
नाही ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ऐका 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 ऐका, नाही नाही नाही, मी ह्यांच्या ऑफिस समोर आत्महत्या करणार, पाणी नाही दिलं ना, आणि याची जबाबदारी संपूर्ण बिल्डरवर असेल.
बरं बाकी तुम्ही आक्षेपार्ह काय बोलू नका, त्याची जबाबदारी तुमची असेल संपूर्ण. ठीक आहे. बरं बघा, पाणी बरं मी एक मिनिट, बरं
सगळं लांब गेला तिकडे लगेच सुर्वे. त्यांचं काय नाहीये, मला माहित, ऐका ना, स्टेटमेंट केली, माझा अधिकार आहे.
बरं मला नाही काय झालं, आपण तिथे कधीपासून, एक मिनिट, आपण कधीपासून जाऊन तिथे कोणतरी एक रिस्पॉन्सिबल पर्सन असेल ना त्यांनी पुढे यावं आणि या सगळ्या बाबतीत यांना विचारांना खरोखर जे प्रामाणिक उत्तर असेल ते द्यावं अशी विनंती आहे. मी परत एकदा विनंती करतो, अरिहंत अनायकाचे जे कोण असतील इथे पाहणारे त्यांनी या ठिकाणी या लोकांचं समाधान झालं पाहिजे असं का वागलं पाहिजे. बरं तुम्ही आहे ना आता निवडणुकीवर बहिष्कार टाकणार, किती लोक आहेत तिथे?
इथे सर्वसाधारण आता रेसिडेन्शियल 1000 रेसिडेन्शियल आहे.
हां.
नाही म्हटलं तरी प्रत्येक घरातून 2 मतदार आहेत, कमीत कमी, कमीत कमी 2 तरी आहेत. तुम्ही जरी हिशोब केला नाही म्हटलं तरी एका घरातून 2 तर 1000 घराला किती ते तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आणि बहिष्कार टाकण्याचं कारण म्हणजे पाण्याचा विषय आहे आमचा, दुसरा काही बाकीच्या सुखसुविधा तर नाहीच आहेत, पण सध्याच्या कंडिशनला पाणी इम्पॉर्टंट आहे.
बाकी सोयी सुविधा बरोबर आहेत का?
त्या गोष्टी आम्ही आता सध्या आम्ही टँकरचं किंवा बोरवेलचं पाणी यूज करतो आणि तेही बोरवेलचं पाणी नाही म्हटलं तरी 7 ते 6 हजार TDSचं आहे.
मग पाणी कुठून आणता तुम्ही आता?
त्याचा हार्डनेस जो आहे तो स्किनवरती एवढा इम्पॅक्ट झाला आहे. मल्टिपल पब्लिकला इथल्या स्किनचे इश्यूज आहेत.
बोरवेल कुठे आहे तिथे?
बोरवेल इथे बिल्डरने करून दिलेले बोरवेल आहेत.
आतमध्येच आहेत का?
हा, आतमध्येच आहेत.
बरं, आपका ना म्हणजे काय सगळ्यात जास्त पाण्याचा त्रास आहे ना महिलांना येतो, तुम्हाला नाही का कोणाला त्रास? हाँ, नाम क्या आपका?
नसरीन।
तो पानी की दिक्कत है बहुत यहाँ?
बहुत दिक्कत है, पानी तो एकदम ही खारा है। मैं हूं ना तो ले जाऊंगी महानगर पालिका में बॉटल और पिलाऊंगी कि पीकर बता दो, या मैं इनको भी बोली मैं पानी लेकर आती हूँ, आप पी के बता देना मुझे कि पीने के लायक पानी है कि नहीं। ना हम उसमें बर्तन धो सकते हैं, ना नहा सकते हैं, ना यूज कर सकते। फायदा क्या है इसे जो नेचुरल वाटर बोल रहा है, नेचुरल वाटर किसको बोलते? बिल्डर नेचुरल वाटर बोलता है, नेचुरल वाटर किसको बोलते?
नाही, म्हणजे तुम्हाला मी काय म्हणतो, मी त्यांच्यापेक्षा तुम्ही जेव्हा फ्लॅट घेता तेव्हा तुम्हाला काय सांगितलं होतं, म्हणजे मग काय सांगितलं होतं?
आम्हाला सांगितलं की पाण्याची सोय आहे इथे, पाईपलाईन येईल महानगरपालिकेची किंवा MIDCची पाण्याची पाईपलाईन येईल.
काय मग
पण तसं तर आम्हाला इथे अजूनही आता गेली 2021 पासून आम्ही राहतोय. 2021च्या आधी राहणारे फेज 1चे आहेत ते 2019-18 पासून राहत आहेत. त्यांची तीच अवस्था, आमची अवस्था हीच अवस्था आहे.
या पाण्याची प्रचंड टंचाई या भागामध्ये आहे. म्हणजे काय गोष्ट आहे माहिती का, इथे धडाधड सगळे प्रोजेक्ट आले, म्हणजे खूप मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी येत आहेत. एक तर <clears throat> Taloja MIDC आहे, तळोजा MIDCकडनं या सगळ्या सध्या भागाला पाणी पुरवठा होतो. म्हणजे सिडकोचा जरी भाग तुम्हाला तळोजाच्या आजूबाजूला दिसत असेल, प्रत्यक्षात पाणी मात्र आहे ना ते तळोजा MIDCकडनं येतं. आता MIDCमध्ये समजा 1000 एक कंपन्या आहेत, तर ह्या 1000 कंपन्यांमध्ये सगळ्यात मोठी गरज म्हणजे दीपक फर्टिलायझर कंपनी असेल, बॉम्बे ब्रेवरीज असेल किंवा मच्छी कंपनी, यांचीच प्रचंड पाण्याची गरज आहे आणि त्यांनाच पाणी या ठिकाणी उपलब्ध नाही व्यवस्थित. मग असं असताना त्यांच्याकडनं इथे पिण्याच्या पाण्याची प्रायोरिटी म्हणून त्यांच्याकडनं इथनं इथे पाणी द्यायची त्यांना एक प्रकारे प्रोव्हिजन केलेली आहे असं म्हटलं जातं. परंतु प्रत्यक्षात मी जेव्हा इथे जे कारखानदार आहेत त्यांच्याशी बोलतो ना, ते म्हणतात आम्हालाच पाण्याची प्रचंड टंचाई आहे. म्हणजे हे सगळे जे धरण बांधलेलं आहे ते आमच्यासाठी बांधलेलं होतं की यांच्यासाठी बांधलेलं होतं? म्हणजे कारखान्यांसाठी बांधलेलं आहे की पिणाऱ्या लोकांसाठी? ठीक आहे ना, पब्लिकसाठी मग वेगळं प्रोव्हिजन करायला पाहिजे होतं. आता पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये अमृत योजने च्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याचा जो तुटवडा आहे त्या संदर्भात प्रयत्न केले जात आहेत. परंतु इथे जे आहेत, इथे जे ही लोकवस्ती आहे त्यांना पाण्याची प्रोव्हिजन आहे का? म्हणजे त्यांना माहीत नाही की बाबा अमृत योजनेमधलं आम्हाला इथे पाणी मिळणार आहे का नाही मिळणार. तुम्हाला माहीत आहे का या संदर्भात?
नाही, याच्या संदर्भात काय आम्हाला आयडिया नाही.
परत बरं तुम्ही सांगा तुम्ही.
नाही, आम्हाला याबद्दल कुठलीही कल्पना नाही आणि कुठलाही आम्ही कम्युनिकेशन केल्यानंतर आम्हाला त्याचा रिप्लायसुद्धा येत नाही की ही योजना चालू आहे, एवढ्या दिवसामध्ये पाणी येईल. तुम्ही
अमृत योजना में भी यही है कि लोग ये बोल रहे हैं कि गांव वालों के लिए ही पानी आएगा, बिल्डिंग्स में अभी कोई कनेक्शंस नहीं है, उसका भी कोई क्लैरिटी नहीं है। 3 साल से मीटिंग्स हुई है, हमको बिल्डर ने चालान दिखाए हैं कि हमने एमआईडीसी में दिया है, बट कोई उसके बाद ना वो पूछने वाला कोई है ना बताने वाला। एवरी डे हम फॉलोअप लेते हैं, कोई जवाब नहीं आता।
हे बरं, मी काय म्हणतो, एक गोष्ट काय चुकीची आहे असं?
मुझे इसके ऊपर एक बात करनी है. जब हमें आम्हाला इथे बिल्डरने चलान दाखवलं 1.5 करोडचं, कितना क्या दिखाया था?
बोला, मराठीत बोला.
1.5 करोड़ का हमें चलान दिखा है, तो ये 1.5 करोड़ का हिसाब हमें चाहिए. फिर उन्होंने पैसे भरे तो हमें पानी क्यों नहीं मिल रहा? ये हमारे एक मुद्दा है.
बरं, तिथे आपण बोला ना कोणीतरी, त्यांना बोलायला काय, आपण कधीपासून बोलवतात, ते येतं यायला तयार नाही.
है ना, वो हर वक्त चेंज होते हैं, उन लोग का कोई सीनियर है थोड़ी अंदर.
तर हा 1.5 करोडचा विषय कुठे आहे? एवढे पैसे भरले तर पाणी का नाही येत आहे आम्हाला? जर MIDCने जर ह्याचे पैसे घेतलेत किंवा महानगरपालिकेने पैसे घेतले तर त्याचं काय केलं? म्हणजे हा आमचा छळ चाललाय. फक्त बिल्डरकडनं पैसे वसूल केले का मग?
बरं, ह्या सिस्टीममध्ये तुम्ही भरडले गेलेलात असं तुम्हाला वाटतं?
आम्ही भरडलोय म्हणजे चांगलं, तर टाचा खुडून मरायची वेळ आली, टाचा खुडून मरायची वेळ आली.
हा,
आणखीन काय भरडायचं राहिलं?
बरं, प्रत्येकाला प्रति म्हणजे प्रति फॅमिली किती खर्च होतो पाण्याचा सध्या?
प्रति फॅमिली आतापर्यंत आम्हाला दररोज आम्ही पिण्यासाठी फक्त एक बॉटल घेत होतो, एक ते दोन बॉटल, हे झाले 60 रुपये.
एक मिनिट, एक मिनिट.
ठीक आहे, पण आतापर्यंत आम्हाला टँकर, पिण्याचं पाणी असं मिळून 60 ते 70 लाखाचा खर्च आलाय आम्हाला. मग आता
एक दीड वर्षात, एक दीड वर्षात एवढा खर्च आलेला आहे.
एक बरं, एक गोष्ट म्हणजे बोलू का तुम्हाला? म्हणजे मी ग्रामीण भागातला आहे आणि ग्रामीण भागामध्ये मतदानाची टक्केवारी नेहमी जास्त होते. त्यांना देखील खूप अडचणी असतात आणि ज्यांच्यासाठी म्हणून सगळ्या सुविधा केलेल्या असतात ना ही शहरी मंडळी, आणि ते लगेच बहिष्कार येतात. मग तुम्हाला वाटतं का लोकशाही आहे? बहिष्कार टाकण्याऐवजी नोटा देखील पर्याय होता ना तुम्हाला. नोटाच्या पर्यायातनं तुम्ही तुमची नापसंती या ठिकाणी दाखवू शकता. निवडणुकीवर बहिष्कार टाकणं हे चुकीचं आहे असं नाही का तुम्हाला वाटत?
नाही, पण आमच्या अडचण काय ते कळणार कसे प्रशासनाला की बाबा इथे अडचण नक्की काय आहे इथे?
बोला नाही, तुम्ही सगळ्यांनी एक तर
आम्ही नोटा दाबल्यानंतर नोटाला काय हे नाही ना की बाबा तिथे तुम्ही रिमार्क्स टाका की बाबा हा रिमार्क्स आहे म्हणून आम्ही नोटा दाबलाय.
नोटा चूज करेंगे तो कोई एक्नॉलेज नहीं करेगा।
नहीं, कैसे नहीं करेगा, लेकिन आपने बहिष्कार जो आप बोल रहे हैं कि हम लोग वोट नहीं करेंगे, तो ये खाली बोल रहे हैं, तो ये आप बोलते कि नहीं हम लोग
कौन आता है कुछ
लेकिन
वोट हम वोट करेंगे लेकिन नोटा को करेंगे, ऐसे भी बोलते तो भी लोगों को पता चलता।
नहीं,
एक सेकंड, मैं क्या बोल रहा हूँ, आप तो वहां जाने की मेहनत भी नहीं करना चाहते, ऐसा हो गया फिर
पता चलेगा.
ये हम उसकी पावर ही दिखाना चाहते हैं कि उसकी पावर क्या है, और ये हम वो दिखाना कि अगर हम नहीं जाएंगे तो क्या फ़र्क पड़ता है, ये लोगों को पता चलना चाहिए।
नोट डालने वोट की पावर है, फिर वोट दे के पावर करो.
ये लोकशाही है, बस ऐसे ही नहीं कि आप किसी को भी बोल के कुछ भी लेके चले जाएंगे। ये हर एक आदमी का एक उत्तरदायित्व।
क्या नाम आपका बोले?
भूपेंद्र राय।
फिर भी आपको नहीं लग रहा है कि ये सोल्यूशन नहीं है वोट ना देना?
बिल्कुल, अभी आज जिस सिचुएशन में हम खड़े हैं, अभी हमें यही सोल्यूशन लगा। आज अगर ये हमारी आवाज़ कहीं तक पहुंचेगी तो हमारा यही सोल्यूशन है कि हमने वो डिसाइड किया कि हम वोट नहीं करेंगे।
हम इस मुद्दे पे के ऊपर क्यों आए? क्योंकि अभी जाके पब्लिक को जो यहाँ पे नेते हैं वही वही तो प्रशासन चला रहे. प्रशासन कौन चलाता है? यही लोग चला रहे हैं. और उनको जो MIDC में या जो भी अधिकारी, उनको कौन हैंडल करते हैं? ये पॉलिटिशियन वाले. वही अभी मंत्री मंत्री के ऊपर बैठे हैं, जो भी आमदार है, यही करेंगे ना. जो भी कोई XYZ, जो भी कोई, उनकी रिस्पॉन्सिबिलिटी है या नहीं?
नहीं, लेकिन आपने आप ये यहाँ जो है, मैं क्या बोला कि पीएमसी ने क्या बताया, ये प्रोजेक्ट अगर पहले से है तो उन्होंने क्या करके परमिशन ली तो हमें मालूम नहीं ना, हमसे नहीं है, ये भी बोल रहे हैं ना वो लोग.
आता विषय
पीएमसी नहीं दिया।
नाही, आता एक मिनिट, आता तुमच्याशी बोलताना एक तरी या ठिकाणी बांधकाम कोणच येत नाही. म्हणजे खरी परिस्थिती समजायला इथे मार्गच नाही ना जवळपास. तुम्ही माहितीच्या अधिकाराकडनं मला अशी माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की एरवी सगळे शिकलेले लोक असता तुम्ही, पण जिथे वापरायचं तिथे शिक्षण वापरत नाही ना, असा प्रॉब्लेम आहे तुमचा.
नाही नाही, वापरलं ना. आता हे आमचे, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
मग आता वापरा तुम्ही शिक्षण आणि तिथे माहितीच्या अधिकाराकडनं ह्या बांधकामासाठी कुठनं परवानगी घेतली आणि ते त्यातनं बांधकाम व्यावसायिकांना नेमकं तिथे काय अश्युरन्स दिलेलं आहे?
हे विकास
आता तुम्ही म्हणता नॅचरल वॉटर देणार आहात. कुठला नॅचरल वॉटर? म्हणजे ढगातनं पडणारं पावसाचं पाणी वापरणार का कसं काय काय होतं नक्की?
गटरचं पाणी येतंय ना ते.
आता ज्याने नॅचरल
हे नदीला जे पाणी येत आहे ते केमिकल झोनमधनं पाणी येतं आणि तेच पाणी आमच्या बोरला पण येत आहे. आता लेडीजला वगैरे आमच्या सगळं खुजली वगैरे होते, जसं TDS वाढतोय तसं खुजली होते, लहान मुलं आहेत ते आजारी पडतायत. मग ह्याचं कोण जबाब देणार आहे याचा? जे ओशी कोण देत आहे, आता ओशी कोण देते त्यांना माहितीच हवं ना की बाबा पाण्याची सुविधा काय आहे.
तर ह्या प्रकरणाच्या मुलाशी जा तुम्ही, नेमकं कशा रीतीने ह्या बांधकामाला परवानगी मिळालेली आहे आणि ती बांधकामाला परवानगी मिळाली होती किंवा देण्यात आली होती ती कुठल्या अधिकाऱ्याने दिली आणि कुठल्या मुद्द्यावरती परवानगी दिली, हा म्हणजे तुम्ही मुळापासून त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. असं
मुळापासून जर प्रयत्न केला तर मगाच्या काही तासापूर्वी सावंत म्हणून एक अधिकारी होते पनवेल महानगरपालिकाचे, ते वॉटर डिपार्टमेंटचे आहेत.
बरोबर,
त्यांनी सांगितले की अशी आम्हाला कोणतीही कल्पना किंवा अशी कोणतीही नोटीस किंवा असं कोणतंही आम्हाला प्रस्ताव आमच्याकडे परवानगी आलेली नाही की ज्यांना ह्या घोट कॅम्पमध्ये अरिहंत अनायकाचा हा प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी पाईपलाईनची आम्ही व्यवस्था केली.
परवानगी.
आमच्यापर्यंत अशी सूचनाच नाही आली तर आम्ही देऊ कुठलं?
बरं, खाजगी बांधकाम या ठिकाणी चालू आहेत, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात जमिनीला भाव आहे तिथे, नवीन नवीन प्रोजेक्ट येतात, परंतु ते प्रोजेक्ट येतावेळी त्यांनी पाण्याची म्हणजे पाणी कसं देणार याची तरी माहिती या ठिकाणी घेतली पाहिजे आणि नुसत्याच परवानग्या द्या नुसत्याच.
पनवेल महानगरपालिका पनवेल महानगरपालिकेला टॅक्स भरला आम्ही,
हां नाही, सगळे गाववालेही टॅक्स भरायला तयार आहेत ना, म्हणजे पाणी
पण टॅक्स घ्यायचा नाही ना त्या टायमाला. त्यांनी काय पाणी देऊ शकत नाही, तुम्ही टॅक्स देऊ नका, मग आम्ही घर कॅन्सल केली असती ना. हे जबाबदारी पनवेल महानगरपालिकेची. बिल्डर कोण त्यांनी बिल्डर आम्ही पनवेल महानगरपालिका
टॅक्स हा वेगळा विषय असतो. पनवेल महानगरपालिकेला टॅक्स दिला ना, सगळ्या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये
जेव्हा
नहीं, क्वेश्चन ये है कि महानगर पालिका अगर ये बोलती है कि हमसे वाटर डिपार्टमेंट बोलता है हमसे पूछा नहीं गया, तो वो टैक्स में ये मेंशन कैसे कर देते हैं कि आपको वाटर टैक्स इतना आ रहा है?
टॅक्स आकारला जातो. तर आता आहे ना, आपण परत एकदा आहे ना, आता त्यांना जरा बोलून घ्या ना प्लीज, कोण असतील त्यांना.
उस तरीके का बिल वो कैसे जनरेट कर देते हैं?
कोण येतोय?
हा हो प्लीज या ना जरा, माहिती तरी द्या काय. हा हो सुर्वे साहेब या ना जरा प्लीज इकडे, माहिती तरी द्या आता काय ते.
आवाज आवाज.
तो ऑफिस मधनं बाहेर काढण्यापुरता आला होता, काही नाही त्याचं.
ये कलीम से लो, कलीम
हा कोण आहे ते?
तो कोणी नाहीये, तो ऑथराइज पर्सनच नाहीये,
ये कलीम है, ये भी वही चार्ज.
नाही नाही, मला काय विचारायचंय, अरे ना ग्राहकाला ते काय नेमकं नाव काय साहेब आपलं?
फक्त मेंटेनन्स बघतात ते, बाकी काही बघत नाहीये.
काय नाव?
कलीम कलीम.
कलम साहब, देखिए अभी आप लोग ये लोग है ना, उनको पानी की दिक्कत है इसलिए ये अभी वोट नहीं डालने वाले ऐसा बोल रहे हैं. तो फिर यहाँ जो ग्राहक आते हैं उनको आप क्या बताते हैं कि पानी की क्या सुविधा कैसे मिलने वाली है?
देखो, अभी जो गवर्नमेंट की आपको सबको पता रहेगा, जो लोकल है यहाँ पे गवर्नमेंट की तरफ से पानी का लाइन का काम चालू है, ठीक है।
Okay okay
अभी थोड़े दिन पहले तक या कुछ महीने पहले तक कुछ क्लैरिटी नहीं था, ठीक है। पर नगर पालिका की तरफ से जब काम चालू हो गया है और उसका रिजल्ट बहुत जल्द आएगा। आप देखोगे बाहर रोड पे तो वहाँ तक पानी का लाइन है, ठीक है।
okay okay.
और नहीं, अभी आप देखो
एक मिनिट, उनका सुनिए तो, उनका आपका हो गया ना,
जब मैंने बुकिंग किया,
नहीं, देखिए
अभी इनका
जब मैंने बुकिंग किया तभी मुझे बोला था एक साल में पानी देंगे, ऐसा बोला था मुझे। बुकिंग करते टाइम में आपने मेरे से जो टोकन लिया था तभी भी बोले थे एक साल में पानी आएगा और इधर क्या बोलते हैं बस स्टैंड होगा आपका, ये सब बोल रहा है, आपका गाड़ी रहेगा, वो सब आपके ये प्रोवाइड करेंगे बोला था। लेकिन
ठीक है ना, अभी उनका पानी की वजह जो है ना, जो मेन मुद्दा है अपना,
आप जो मुद्दे के एक
नहीं, एक साल में बोला
नहीं, ठीक है, बाकी बाकी नहीं है, पानी के
पानी एक साल आएगा बोला।
पानी का जो आप मुद्दे का बोल रहे हो ना, देखो गवर्नमेंट की तरफ से काम चालू है, नगर पालिका काम कर रही है, नगर पालिका पानी का लाइन डाल रही है.
पानी पानी का बोलना है.
अगर आप जो भी लोकल है आप देख लो, बाहर तक लाइन आई हुई है, चालू आहे, तुम्हाला पण माहीत आहे ते लवकरात लवकरात पाणी येणार आहे.
अमृत योजनेचं काम चालू आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात. ओके,
आता हा गव्हर्नमेंटचा काम आहे. आता ह्याच्यात बिल्डर आपली काय डेट नाही देऊ शकत की कधी पाणी येईल. नगरपालिका डेट देईल, नगरपालिका डेट कधी पाणी येणार आहे.
हा प्रोजेक्ट कधी तुम्ही म्हणजे याची परवानगी कोणाकडनं घेतली होती, नगरपालिकेकडनं का याच्याकडनं?
नगरपालिका, नगरपालिका, पनवेल महानगरपालिका, पनवेल
असं आहे का? आणि मग त्यावेळी इथे तुम्हाला वाटलं नाही का खूप पाण्याची टंचाई म्हणून? आता पाणी यांना पुरवण्याची जबाबदारी कोणाची, म्हणजे त्यांची स्वतःची का तुमची?
नगरपालिकेची
नाही, नवीन लोक येतील त्यांना जबाबदारी डायरेक्ट तुम्ही त्यांना
नाही, नगरपालिकेची, कारण की आपण कर देतो, आपण टॅक्स देतो, आपण फीस भरतो, आपण जे काय लिगल चार्जेस ते पे करतो. ते नगरपालिकांचं काम आहे की आणखीन जे एक्स्ट्रा डॅम करायचे, जे काय पुरवठा करायचे, जे काय तुम्हाला अरेंजमेंट करायचे ते करून लोकांना पाणी द्या. कारण की फेज 1 खारघर सिडकोमध्ये येतो, पनवेल कुठलाही तुम्ही भाग बघा ना, तिथं पण पाणीचा प्रॉब्लेम आहे. फक्त या एरियात पाणीचा प्रॉब्लेम असा नाही ना.
पाणी प्रॉब्लेम नाही येतं तिकडे पाणी.
इकडे येत, इकडे येत नाही.
आता आपली लाईन येते इथं, गव्हर्नमेंटची लाईन येते ना.
ऐका ऐका, तिथे ऐका ऐका, माझा ऐका दादा, तुम्ही बिल्डरचे आहात ना, तुम्ही आम्ही जेव्हा हा फ्लॅट घेतला तुम्ही आम्हाला कमिट केलं होतं लिखित स्वरूपात, आम्ही पाण्याची प्रोव्हिजन करू म्हणून, आम्ही पाणी देऊ, तरी सुद्धा तुम्ही कारण सांगू नका लाईन. मग तुम्ही हे प्रोजेक्ट अगोदर पाणी आणायचं आणि मग बांधायचं होतं, आम्ही आलोच नसतो.
आता त्यांनी काय सांगितलं की नगरपालिकेकडनं परवानगी, नगरपालिकेचा सगळा विषय आहे, परंतु इथल्या अनेक गावांमध्ये पाण्याची टंचाई आहे असली तरी त्यांना अजिबात पाणी मिळत नाही अशातला भाग नाही, म्हणजे त्यांना पाणी पुरवलं जातं, मग त्या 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 हिशोबाने इथं पाणी मिळत नाही, इथं पाणीच नाही.
साहेब आम्हाला 5 मिनिटं सुद्धा पाणी नाहीये, 5 मिनिटं सुद्धा लाईनच नाहीये.
लाइन ही नहीं तो पानी कहाँ से आएगा? लाइन नहीं है हमारे यहाँ.
गावा ठिकाणी आहे ना, म्हणजे गावा ठिकाणी म्हणजे पाण्याची व्यवस्था जवळपास केलेली आहे, मग इथे जबाबदारी कोणाची नक्की ही, म्हणजे हे म्हणजे ही जबाबदारी ढकलण्याचं काम तुला असं म्हणता येईल या ठिकाणी.
तर लाईनच नाही पाण्याची ना. नाही, पनवेल महानगरपालिकेचीच जास्त.
नाही नाही, तुम्ही आलाच पत्रकार म्हणजे बंधू, खरंच तुमचा आम्ही आणि अरिहंत अनायकावाले आभारी आहोत. पण आमच्या ह्या म्हणजे अक्षरशः म्हणजे आवश्यक ह्याला तुम्ही वाचा फोडावी आमची इच्छा आहे. आणि येणाऱ्या लोकसभेच्या 13 तारखेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणताय नोटा पण बहिष्कार, म्हणजे जी काय आमची आज आम्ही जवळजवळ 4000 इथे नागरिक आहोत, मी तर रिटायर आहे.
तुम्ही नोंदणी केलेली आहे का सगळ्यांनी? किती लोकांनी नोंदणी केलेली आहे?
होय होय, माझं मतदार आहे ना मी.
बरं, इथे एक मिनिट प्लीज, इथे मतदार म्हणून नोंदणी केलेली लोकांनी हात वरती करा.
हे बघा, हा नक्कीच.
सर्व
और क्या करें?
मी तो प्रूफ पण दाखवतो, माझ्याकडे पुरावा पण आहे. माझं मत आहे इकडे गोखले हायस्कूलला सेक्टर 12ला.
मतदान नसेल तर तुम्ही आमच्यासाठी काय काम नाही करणार?
नाही, मी आता दाखव, लाईव्ह सगळं चालू नाही इथे.
याचा अर्थ तसंच झाला.
अहो, मी म्हणतो लाईव्ह चालू आहे इथे.
नाही, live
इथे एडिट पण नाही, इथे कट पण नाही. मला मी माझा काय नाही नाही, ठीक आहे.
मतदार आहे का? देशाचे नागरिक नसल्यासारखंच झालं ना ते.
माझा आरोप काय माहिती आहे का, जरी मी पत्रकार आहे, एक मिनिट, एक मिनिट. माझा आरोप काय आहे, मतदानाचं कर्तव्य तुम्ही बजावलं पाहिजे आहे आणि तुम्ही मतदारावर नोंद काय होतं, शहरी लोकांची माणसं, अहो एक म्हणजे 50%च्या खाली मतदान, जर आपण दररोज लोकशाहीच्या नावाने या ठिकाणी म्हणजे खडी फोडायला लागलो आणि आपलं मतदान 50%च्या खाली, मग आपली जबाबदारी नाही का चांगली लोक निवडून द्यायची? एक मिनिट, एक मिनिट.
देत नसेल तर कसं मतदान करायचं?
हा ना, ठीक आहे ना. अहो, आपली जबाबदारी, पण एवढ्या खाली मतदान आल्यानंतर मग तुम्ही नोकच म्हणजे तुम्ही त्या व्यवस्थेचा उपयोगच करू
व्यवस्था जर सर्व्हिसच प्रोव्हाइड करीत नसतं पैसे घेऊन तर कसं मतदान करायचं ना? काय मतदान करून उपयोगच नाही ना.
म्हणजे अशी ही भावना या ठिकाणी झालेली आहे. सगळा विषय एक मिनिट.
पाण्याची लाईन प्रॉपर्टी टॅक्स घेतात ते.
तर या ठिकाणी ना, <clears throat> या ठिकाणी सगळी भावना तुम्ही ऐकलेली आहे. खरं म्हणजे या संदर्भात आल्यापासून आपण संपूर्णपणे ती अगदी वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. आपण सुरुवातीला या ठिकाणी जे सेल्स डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला त्यांनी अजिबात सहकार्य केलेलं आहे, नंतर आले, परंतु इथे असं झालेलं आहे की पनवेल महानगरपालिकाकडनं सांगण्यात येतं की बाबा ही जर परमिशन कलेक्टरकडनं घेतलेलं असेल तर त्यांची जबाबदारी, सध्या पाण्याची टंचाई आहे असं सांगितलं जातं आणि त्यासाठी त्यांनी आता MIDCकडं पाणी मागावं, MIDCमध्ये ऑलरेडी पाण्याची टंचाई आहे आणि इथं ही सगळी परिस्थिती सध्या अशी झालेली आहे. मला असं म्हणायचं आहे की या संदर्भात जर <clears throat> Arihant अनायकाचे कोणी जर असतील त्यांनी देखील या ठिकाणी येऊन त्यांची बाजू या ठिकाणी मांडावं की बाबा खरोखर आम्ही ग्राहकांना कसं पाणी देणार आहोत. शिवाय इथल्या ज्या व्यवस्था असतील, मग महानगरपालिका असेल किंवा इथले लोकप्रतिनिधी असेल, त्यांनी देखील या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. कारण पाण्यासारखी जर बेसिक गरज ते भागू शकले नाही तर निश्चितच त्याचा परिणाम होणार आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.